पण केव्हा केव्हा याचं कारण सायकोलॉजिकल पण असतं आणि केव्हा केव्हा याचं फिजिओलॉजिकल पण असतं. तर त्याला म्हणजे ज्या ज्याप्रमाणे आपण शरीर आपण आपल्या जिममध्ये जाऊन आपण थोडंसं वाढवून घेतो त्याप्रमाणे तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. जर हार्मोनल डेफिशियन्सी असेल. नमस्कार मित्रांनो, सगळ्यात जास्त भेडसावणारी यंग एजमध्ये किंवा यूथमध्ये जर कोणती समस्या असेल तर ती आहे लहान लिंगाची. प्रत्येकाला आपल्या आयुष्यामध्ये केव्हा ना केव्हा असं वाटतं की माझं इंद्रिय लहान आहे आणि त्याच्यामुळे मी माझ्या पार्टनरला संतुष्ट करू शकत नाही. काही अंशी ही गोष्ट खरी पण होऊ शकते, पण केव्हा केव्हा याचं कारण सायकोलॉजिकल पण असतं आणि केव्हा केव्हा याचं फिजिओलॉजिकल पण असतं. कारण सायकोलॉजिकल म्हणजे एक दुसऱ्याचं बघून किंवा कम्पेअर करून जर तुम्हाला वाटत असेल की तुमची इंद्रिय लहान आहे तर त्याला काहीच इलाज करू शकत नाही. जर तुम्हाला खरोखर टेस्टोस्टेरॉन डेफिशियन्सी असेल किंवा काही हायपोगोनॅडिझम वगैरे असतील तर खरोखर तुमचं इंद्रिय लहान असेल तर त्यावर चांगले उपचार आपण पण करू शकतो. तर मित्रांनो, अशाच एका विषयाबद्दल आज आपण या व्हिडिओद्वारा थोडक्यात सायंटिफिक इन्फॉर्मेशन घ्यायचा प्रयत्न करीत आहोत. मी आहे doctor Umesh, as a clinical sexologist म्हणून गेल्या चाळीस वर्षापासून मी सातत्याने तुम्हाला मार्गदर्शन करीत आहे. मित्रांनो, काउन्सिलिंग करत आहे, सेक्स एज्युकेशन द्यायचा प्रयत्न करीत आहे. खरोखर माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर नक्कीच माझ्या मराठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जाता जाता माझ्या मराठी बांधवांना शेअर करून त्यांना पण मदत करा. तर मित्रांनो, आजचा जो आपला विषय आहे की लहान लिंग, लहान लिंगाचे कारणं भरपूर असतात. केव्हा केव्हा त्याचं कारण अनुवंशिक पण होऊ शकतं. जर तुमच्या अनुवंशिकतेनुसार जर तुमचे इंद्रिय लहान असेल तर त्याला म्हणजे ज्या ज्याप्रमाणे आपण शरीर आपण आपल्या जिममध्ये जाऊन आपण थोडंसं वाढवून घेतो त्याप्रमाणे तुम्हाला थोडीशी मेहनत घ्यावी लागेल. जर हार्मोनल डेफिशियन्सी असेल, ज्याला आम्ही हायपोगोनॅडिझम म्हणतो, त्याच्यामुळे तुमचे इंद्रिय खूपच बारीक असतं, तुम्हाला दाढी मिशी येत नाहीत किंवा खाली जे प्युबिक हेअर्स असतात ते प्युबिक हेअर्स येत नाहीत आणि हे जे आपले ब्रे चेस्ट असतात ही चेस्ट पण थोडी वाढलेली असते स्त्रियांसारखी आणि त्यांची बॉडी जी असते त्यांचा आवाज जो असतो हा स्त्रियांसारखा असतो, म्हणून त्याला आम्ही हायपोगोनॅडिझम हा आजार म्हणतो. हा पण आजार खूप कॉमनली आहे आणि या आजारावर खरोखर बारा तेरा वर्षाचे असताना तुम्हाला जर तुमच्या मुलामध्ये काही चेंजेस दिसून येत असतील तर नक्कीच माझ्या क्लिनिकमध्ये येऊन एक्झामिनेशन करून घ्या, कारण की हा आजार जितकं तुम्ही लवकर याच्यावर ट्रीटमेंट घेसाल तितकंच हा आजार चांगला होऊ शकतो. हायपोगोनॅडिझम शंभरातून दोन पेशंट तरी माझ्याकडे नक्कीच येतात. तर हायपोगोनॅडिझम हा आजार पण खूप कॉमन आहे, त्याच्यामुळे खूप इंद्रिय त्यांचं लहान असतं. तर मित्रांनो, जर तुमचं पण इंद्रिय तुम्हाला लहान वाटत असेल आणि तुम्हाला काही ट्रीटमेंट घ्यायची इच्छा असेल तर माझ्या क्लिनिकला मी इंट्रोड्यूस केलेली आहे P long therapy. What do you mean by P long therapy? P long therapy is the combination of the P short therapy आणि व्हॅक्यूम थेरपी. म्हणजे आम्ही काय करतो, प्रत्येक महिन्याला तुम्हाला एक वेळ बोलवतो, तुमचे म्हणजे रक्त घेतो, त्या रक्ताला सेंट्रिफ्यूज करून त्याच्यावर काही प्रक्रिया करून त्याच्यामध्ये ग्रोथ फॅक्टर टाकून ते तुमच्या इंद्रियामध्ये थ्री सिक्स्टी डिग्रीमध्ये आम्ही टोचतो आणि त्यानंतर तीन ते चार दिवसानंतर आम्ही तुम्हाला या व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसचा वापर करण्यास सांगतो. यालाच आपण पी लॉंग थेरपी म्हणतो. की त्याच्यामुळं काय होईल की ते आपल्या पी शॉर्ट थेरपीमुळं नवीन पेशी तयार होतील, नवीन न्यूरॉन्स तयार होतील, नवीन सेल्स तयार होतात आणि दुसरी गोष्ट नवीन आर्टरीज तयार होतात, ज्याला आम्ही अँजिओजेनेसिस म्हणतो. आणि त्याच्यामुळं तुम्ही ताबडतोब जर याचा व्यायाम जर व्हॅक्यूम थेरपी डिव्हाइसनं जर करत असाल तर नक्कीच तुमच्या इंद्रियाच्या ग्रोथमध्ये तुम्हाला बदल दिसून येतो. पण जर अनुवंशिक असेल तर थोडा कमी बदल दिसून येतो आणि खरोखर काही डेफिशियन्सीमुळं किंवा काही कारणामुळं किंवा वाढत्या वयामध्ये आपल्याला काही जर डेफिशियन्सी आली असेल, त्याच्यामुळे आपलं इंद्रिय वाढलं नसेल, तर नक्कीच या थेरपीनं, ज्याला मी पिलॉंग थेरपी म्हणतो, याने तुम्हाला रिझल्ट खूप चांगले भेटू शकतात. जर तुम्हाला पण तुमचं इंद्रिय जर लहान वाटत असेल तर मी तुम्हाला एकच ॲडवाईस करेल की बरेच लोक हे लग्नाच्या नंतर येतात, तर लग्नाच्या नंतर हे थोड्याशा गोष्टी करणं थोडंसं आपण म्हणजे घरामध्ये शक्य नसतं, म्हणून जर लग्नाच्या अगोदर तुम्ही तुमच्या इंद्रियाची तपासणी करून घेतली किंवा एक्झामिनेशन करून घेतली किंवा तुम्ही स्वतः जर ब- बघून घेतलं तर तुम्हाला जर वाटत असेल की आपलं इंद्रिय लहान आहे तर केव्हाही माझ्या क्लिनिकमध्ये या, प्रॉपर काउन्सिलिंग, प्रॉपर एक्झामिनेशन आणि प्रॉपर पिलॉंग ट्रीटमेंट करून देण्यासाठी माझे कोणत्याही क्लिनिकमध्ये आलात तर मी तुम तुमच्यासाठी चांगल्यात चांगलं ट्रीटमेंट किंवा उपचार द्यायचा नक्कीच प्रयत्न करेल आणि करीत पण राहील. तर मित्रांनो, काही वेळ लावू नका. जर तुम्हाला असं वाटत असेल की तुमचे इंद्रिय लहान आहे तर आजच संपर्क करा, आजच मला भेटा, माझी अपॉइंटमेंट घेऊन भेटा. आणि जर तुम्हाला काही अजून त्याच्यामध्ये शंका कुशंका काही असतील तर नक्कीच कॉमेंट बॉक्समध्ये तुम्ही विचारा, आम्ही त्याचा उत्तर द्यायचा नक्कीच प्रयत्न करूया.